बुद्धविहार शिंगणापूर येथे बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. येथील विहारात उपासक आणि मान्यवरांनी तथागतांना अभिवादन केले. या निमित्ताने येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हाऊसिंग सोसायटीमधील अंतर्गत गटर्सच्या विकास कामांचे उद्घाटन लोकनियुक्त सरपंच रसिका पाटील, व्हाईस चेअरमन बाळासो कांबळे, सोसायटीचे पदाधिकारी आणि सभासदांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. सायंकाळी बुद्धविहार येथे मुख्य सोहळा पार पडला. बौद्ध उपासक, ग्रामस्थ यांनी सामुदायिक गाथापठण केले. ऑपरेशन सिंदूरमध्ये शहीद झालेले सैनिक आणि नागरिक यांना आदरांजली वाहण्यात आली. बारावी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शेवटी खीरदान करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी लोकनियुक्त सरपंच रसिका पाटील, उपसरपंच प्रकाश निंबाळकर, ग्रामपंचायत सदस्या स्वाती पाटील, पोलीस पाटील रवींद्र जाधव, विहाराचे अध्यक्ष विजय यशपुत्त या प्रमुख मान्यवरांसह बुद्धविहार विश्वस्त मंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हाऊसिंग सोसायटी पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.